काही दिवसांपासून महाराष्ट्रात परप्रांतीय लोकांकडून अनेक अशा घटना घडत आहेत की मराठी माणसांचा अपमान करणे, मराठी भाषेचा अपमान करणे, मराठी लोकांसोबत अरेरावी करणे. अशातच पेण शहरात देखील एक परप्रांतीय महिला भाजी विक्रेतीकडून अनेक दिवसांपासून पेण शहरात अनेक मराठी लोकांसोबत वादविवाद आणि अरेरावीची भाषा करत आहे. तसे व्हिडिओ देखील सोशल मीडियातून व्हायरल झालेले आहेत. सदर महिलेला अनेक वेळा समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न केला गेला, पण ही महिला आपण स्वतः महिला असल्याचा फायदा घेत शिवीगाळ करीत भांडण करीत आहे. माझ्याशी बोलायचं असेल तर हिंदीमध्ये बोला, मी मराठीमध्ये का बोलू, असे देखील ती बोलत आहे. सदर महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून अशा महिलेला तात्काळ अटक करून तिच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी असा निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रुपेश पाटील यांनी पेण पोलीस स्टेशनला दिला. तर यापुढे असे परप्रांतीय अरेरावी करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना आम्ही मनसे स्टाईलने उत्तर देऊ. होणाऱ्या परिणामांची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहील, असे मनसेचे रुपेश पाटील यांनी बोलताना सांगितलंय.
कालची जी पेणमध्ये घटना घडली आहे ही खूप निंदनीय घटना आहे. परप्रांतावरून येऊन आमच्या मराठी माणसाला दमदाटी करणे व अरेरावी करणे. कालची पेणमध्ये आपण जर बघत असाल तर मोरेश्वर सिनेमाच्या समोर एक महिला भाजी व्यापारी आहे. तिथं भाजी घ्यायला गेला असता आमच्या मराठी महिलेला हिंदीमध्ये बोल, तुला जर इथं जर भाजीपाला घ्यायचा असेल तर हिंदीमध्ये बोललीस तरच मी घेईल, मला मराठी येत नाही, मी मराठी बोलणार नाही, तू काय करणार आहेस, तुझ्या घराचं राज्य आहे का इथं, या अशी भाषा वापरून प्लस तिला शिवीगाळ करणं, हा ही कालची घटना घडली, ही खूपच निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आमची आता आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला व पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं आहे अशा व्यक्तीला इथं स्थान दिलं नाही पाहिजे. आणि साहेब पण बोलले कायदेशीर आम्ही तिच्यावर योग्य ती कारवाई करू आणि त्यांनी एक अहवाल केलेला आहे की सदर महिलेला आम्ही आमच्या ताब्यात घेतलं आहे, तरी जो प्रशासनाच्या मधून जो कायदा असेल त्यानुसार आम्ही तिच्यावर कारवाई करू. तसेच यापुढे जर पेणमध्ये असा कुठला प्रकार जर घडला, परप्रांताच्या माणसाने जर कुठल्याही मराठी माणसावर कुठल्याही प्रकारची दमदाटी किंवा अरेरावी केली तर लक्षात ठेवा, मनसे सैन्य त्याला फोडून काढू भर रस्त्यावर. त्यावेळी आम्ही प्रशासनाकडे येऊ याची आम्हाला गॅरंटी नाही, पण आम्ही रस्त्यावर चोपत काढू हे नक्की आपल्याला बातमी सांगत आहे मी.
ये कौन सा कायदा कानून है कि मराठी स्कूल में बच्चा जाता है तो कोई नहीं बोलता है तू हिंदी हम पढ़ाई नहीं करेगा. डिलीवरी होता है कोई डॉक्टर नहीं बोलता है कि तू भैया हम डिलीवरी नहीं कराएगा. ये लोग क्यों हमको बोल रहे हैं जबरदस्ती, क्यों सर के ऊपर चढ़ रहे हैं सब?
आबा, तू आम्हाला कशाला सांगते मराठी नको बोलू?
सर आप बताइए मैं क्या करूँ अभी?
तो आम्हाला कशाला सांगते मराठी नको बोलू म्हणजे?
धंधा करूँ कि लोग से झगड़ा करूँ? धंधे के टाइम में
बोला, हम आने दो, हम भी बात करते.
आप कम से कम बीस लोग हैं यहाँ पर, आप किसी को हेल्पलाइन में यहाँ भेजिए.
हा, भेटो पोलीस स्टेशन.
सगळे सांगतील कोण चुकीचं आहे ते सगळे ते सांगतील आता.
जब मैं यूपी के तो यूपी के चलता नहीं है, अयोध्या नहाने के लिए चले जाते, काशी बनारस तो पाप चढ़ता है, नहाने चले जाते भैया लोग देश में. हम हिंदी बोलेगा तो गुनाह है क्या हमारा? हिंदी भारत का भाषा नहीं है क्या?
अरे पण क्यों झूठ बोल रही हो?
आप ही बताइए, स्कूल में तो एक बार देते हैं ना हिंदी की पढ़ाई.
हाँ, हम लेडीज है ना इधर. बाबा, कशी खोटी बोलते ही बाई.
हाँ, अरे बाई नवरा बाई दोनों है, बाई तो और अंगावर चढते.
नवरा बाबा.
हा, तिचा नवरा तर मारामारी करायला उठला होता एकदम अंगावर.
अरे, तुझ्या अंगावर कधी चढलो आम्ही?
इथं आहे सगळी सांगायला, तू टेन्शन नको घेऊ.
मग तुम्ही रेकॉर्डिंग काय नाही केलं मग?
इथं आहे ना सांगायला.
माझ्या गरज पडली, मी पोलीस चौकीला फोन लावू.
हा, कुठं आहेस तू?
मग लाव ना, येऊ दे पोलीस.
अजून तो आम्ही ग्रुपमध्ये फोन लावतो की ह्याला धंदा बंद करायचा, त्याला हे करायचा. म्हणजे का आम्ही महाराष्ट्रमध्ये बाई लोक धंदा करत नाही का? तुम्ही सांगा जरा.
बाप रे, किती खोटी बोलते. एवढं तुला कोण बोललं?
हॅलो, हाँ, पेण पुलिस लोकेशन देखिए, पेन ए, ए, राजू पोटे मार्ग चौकी के समोर. एक तासाच तमाशा आहे. त्यांनी दोन किलो टमाटर घ्यायला आला, त्याला मी खाली बोलली पैसे नीचे डाले हो, तो बोलता है मराठी बोल.
अरे,
मैं मराठी नहीं हूँ, मैं मराठी कैसे बोलूँ? मैं हिंदी है. मैं इसको बोली तुम हिंदी बोलो, तो उसके लिए वो लड़ाई कर रहा है.
असं तुला कशाला बोलेल? पैसे खाली टाकले म्हणून बोलले मराठी आहे.
अरे ठीक आहे, मग तिथं आता पोलीस स्टेशनला फोन लावला डायरेक्ट तिने.
अरे, मराठीचा विषयच नाही ते.
काय मराठी विषय नहीं होता? झगड़ा कैसे मुझे झाला तुमको?
आप बोला पोलीस पुलिस को बुलाओ.
पैसा किस लिए हुआ है झगड़ा तुम्हारा? मुझे झगड़ा किस
हा, मग शंभर शंभर
पुलिस को
लिए हुआ है?
कर. हा
बुलाओ.
तुम्हारा आदमी सर के ऊपर चढ़ जाएगा किसके भी.
कब आदमी मेरा बोला?
अभी आप पुलिस को निर्णय वही करेगा ना, तो आप चुप बैठो ना हो, आप चुप बैठो ना हो.
मेरा आदमी कब बोला? मेरा झगड़ा आपसे चल रहा है.
तू तो उसी का बाजू बार बार ले रही है. एक बार उसको भी गलती ठहराओ ना तुम.
फोन केला पोलीस स्टेशनला हो.
क्या, किसका गलती कर रहा हूँ मैं?
तो मत ठहराओ ना, हमको गलती ठहराओ, यहाँ खड़ा रहो, आएगा तो जाना.
टमाटर किसने लिया? मैंने लिया.
तुम जानो, तुम्हारा पति जाने.
पैसा किसने दिया? मैंने दिया.
हमको बेचना था, तुमको लेना था.
ए चल, काय लागतं, चल चल चल.
तुमको गरज था, तुमने लिया, हमारा गरज था. क्यों जा रहे हो? बैठो यहीं पे, तो यहीं रुकोगे तब ना, रुकोगे तब म- म- गाड़ी का नंबर दो ना तुम्हारा, आधार कार्ड लेंगे, निकालेगा ना मोबाइल पे,
येऊ दे पोलिसांना, बॅग येतील घरी माझ्या पोलीस. अरे नंबर लेना ना मेरा. हाँ ले नंबर.
अरे.
तुमको बुलाएगा ना फोन, उसमें नंबर भी लिंक रहेगा तुम्हारा.
हाँ, मेरा भी भाई आ गए, मेरा भाई.
तुम क्या समझ रहे हो?
हाँ, क्या समझ है मतलब?
हमको गांड में दम है हमारा, तीन दिन लगता है यहाँ आने के लिए.
तू
तो यहाँ से पुलिस चौकी आएगा उतना समय तुम रुको यहाँ पे.
नहीं रुकेगा, मैं जा रहा हूँ.
तुमको भी दम होगा तो तुम यूपी में जाओ, कमाओ, खाओ, रहो. हम तुमको पकड़ के बैठा है?
इधर गाली तू देते हमें.
नहीं, हमने मना किया? हम कौन सा गाली दिया तुमको?
हाँ? क्या गाली दे दिया?
कौन सा गाली दिया?
हाँ? तू क्या बोली?
कौन सा गाली दिया तुमको?
तू क्या बोली मेरे को?
कौन सा गाली दिया?
मराठी सीखो, हम हिंदी नहीं बोलते, सीखेंगे.
हाँ, बराबर है, बराबर है. हम हिंदी है तो हम हिंदी बोलेगा. हिंदी बोलो तुम, नहीं बोलना है तो तुम मराठी बोलो, मराठी पास जाओ.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.